नमस्कार, माझं नाव किरण खटके आहे आणि मी फाउंडर आहे थ्रेड्स अँड पेजची. तर अ, मी बनवते एम्ब्रॉयडरीमध्ये पोर्ट्रेट्स. जे लो सगळे लोक पेंटिंग करतात किंवा दुसरं काही करतात, पण मी थ्रेडवर्कमध्ये पोर्ट्रेट्स आणि होम डेकोरचे प्रोडक्ट्स बनवते आणि माझं पूर्ण सिल्क थ्रेडनी काम होतं आणि जे काही डिझाईन्स आहे ते अ, जे होम डेकोरसाठी लागतात ते मी बनवते. आणखीन इवन पोर्ट्रेट्समध्ये पण कोणी पण आपला एच डी पिक्चर दिला तर मी त्याला पोर्ट्रेटमध्ये कन्वर्ट करू शकते. हे माझं यू एस पी आहे. मी आत्तापर्यंत बरेचसे सेलिब्रिटीजसाठी बनवलं आहे. मेनली मी अ, भाग्यवान आहे की मी अ, लता मंगेशकरजीसाठी बनवलं आहे आणि दीपिका पदुकोणसाठी बनवलं आहे, आणखी बरेचसे अजून सेलिब्रिटीजसाठी बनवलेलं आहे. आणि आज हा जो प्लॅटफॉर्म आहे मला मिळाला आहे, हे माझं क्रिएटिव्हिटी दाखवायला, डिस्प्ले करायला, तर I am very happy, कारण बरेचसे लोक आले आहे इथे आणि सगळ्यांनी ॲप्रिशिएट केलं आहे. आणखीन तटकरे मॅडमनी पर्सनली मला माझं कार्ड घेतलं, आणखी त्या म्हणाल्या की मी तुझ्याशी अ, तुला बोलवेल आणि भेट करेल. तर मला खूप आनंद वाटला या गोष्टीचा. आणखी हे जे प्लॅटफॉर्म आज मिळालं आहे विमेनला विकसित भारतच्या मार्फत, हे अ, खूप योग्य आहे आणखीन खूप अ, गरजेचं आहे, कारण की बरेचदा आम्हाला कळत नाही की आम्हाला कसं अप्रोच करायचं, कुठे यायचं, कसं हे गव्हर्मेंट स्कीमबद्दल माहिती काढायची, हे सगळ्या गोष्टी आम्हाला माहिती नसतात. तर आज आम्हाला ही सगळी बरीचशी माहिती मिळाली, एम एस एम ईजबद्दल माहिती मिळाली. इथे येऊन मला खूप चांगलं वाटत आहे आणि खूप स्कोप वाटत आहे, ग्रोथ वाटत आहे. I am very happy and I am very very thankful to zhep की त्यांनी ही अपॉर्च्युनिटी दिली आहे. Thank you.